पण दाखवते बघा, अजिबात कडकणी ना तेलकट झालेली नाही आहे बघा. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण नवरात्रीनिमित्त पारंपरिक पद्धतीने गूळ व गव्हाच्या पिठाची कुरकुरीत कडकणी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. नवरात्रीमध्ये देवीला कोणी सप्तमीला तर कोणी अष्टमीला या कडकणीचा फुलोरा बनवतात. काही ठिकाणी हा फुलोरा मैदा, रवा व साखरेपासून देखील बनवला जातो. आमच्याकडे हा फुलोरा गव्हाचं पीठ आणि गुळापासून बनवतात. ही कडकणी बनवताना प्रमाण योग्य असणे खूप गरजेचे आहे. त्याचे योग्य प्रमाण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससहित तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर ही कुरकुरीत कडकणी कशी करायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथं मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा आपला मेजरमेंटचा कप आहे ना, या कपाने मोजून 2 कप घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा मेजरमेंटचा कप नसेल ना तर घरातली तुम्ही कोणतीही एक वाटी घ्या आणि त्याच वाटीने ना सर्व साहित्य मोजून घ्या. हा पोहे खाण्याचा चमचा आहे ना, या चमच्याने मी 4 चमचे बेसन घेतलेला आहे आणि त्याच कपाने मी 0.75 वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची जायफळची पूड, मीठ आणि अर्धा कप पाणी. सर्वात आधी हे पाणी आहे ना मी गरम करून घेते. एका पातेल्यामध्ये हे पाणी गरम करून घेते. हे पाणी गरम करून घेतलेलं आहे मी आणि या पाण्यामध्ये आपण आता गूळ घालूया. असं हे पाणी गरम करून घेतलं ना तर गूळ आहे ना आपला पटकन विरघळतो. आणि हा गूळ आहे ना नॉर्मलच गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे हा. या पाण्यामध्ये ना हा गूळ वितळून घेते. एका भांड्यामध्ये ना हे गव्हाचं पीठ घेते मी. यातच हे 4 चमचे बेसन आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व साहित्य आहे ना व्यवस्थित एकजीव करून घेऊया. या पिठामध्ये ना आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. पोहे खाण्याचा चमचा आहे ना, या चमच्याने मी 4 चमचे तेल घेणार आहे. हे तेल आहे ना आता मी कडकडीत गरम करून घेणार आहे. हे कडकडीत तेलाचं मोहन या पिठामध्ये मी घालते. हे असं कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना तर आपली कडकणी ना छान मस्त खुसखुशीत होते. हे तेल आहे ना सर्व पिठाला व्यवस्थित आपण आता चोळून घेऊया. आधी चमच्यानीच तुम्ही मिक्स करा, कारण तेल आपलं खूपच गरम होतं ना.
नंतर मग असं हाताने ना सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्या. तेल पूर्ण या पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. या पिठाचा असा गोळा झाला पाहिजे बघा, असा अशी मूठ वळली पाहिजे अशी. वेलची आणि जायफळची पूड घालते, खूप छान लागतात कडकण्या चवीला ना याच्यामुळे. हे पण सर्व मिक्स करून घेते. गूळ पाण्यामध्ये ना छान विरघळला आहे बघा. हे पाणी आहे ना आपण आता गाळून घेऊया. गुळामध्ये कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल. हे पीठ आहे ना आपल्याला पुरीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे. इथे तुमचं जर पीठ पातळ झालं ना तर तुम्ही 1-2 चमचे गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल, किंवा घट्ट झालं तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. हे आपल्या गव्हाच्या क्वालिटीवर असतं, कोणत्या गव्हाला जास्त पाणी लागतं, कोणत्या गव्हाला कमी पाणी लागतं, त्याच्यानुसार तुम्ही थोडं कमी जास्त केलं तरी चालेल. पुरीच्या पिठासारखा ना हे पीठ मळून घेते. हे कणिक मळून झालेली आहे बघा, पुरीच्या कणकेसारखी ना मळून घेतलेली आहे. हे कणिक आहे ना आपण एक 15 ते 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवू. 20 मिनिट झालेलं आहे बघा. हे पीठ आहे ना आपलं छान मुरलेलं आहे. या पिठाला ना आपण या बत्त्याने ना थोडंसं असं ठेचून घेऊया, म्हणजे पीठ आहे ना छान आपलं सॉफ्ट होईल, आपली कडकणी ना चांगली मस्त खुसखुशीत होईल. 1-2 मिनिट आहे ना हे पीठ बत्त्याने चांगलं मी ठेचून घेतलेलं आहे. आता आपण याच्या कडकण्या बनवूया. या पिठाचे आपण आधी गोळे करून घेऊया. या पिठाचा असा रोल तयार करून घेतलेला आहे. याच्या आता एक सारखे आपण पीसेस करून घेऊया, म्हणजे आपल्या कडकण्या आहे ना एकसारख्या होतील.
हे पहा, मीडियमच मी गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जर मोठ्या करायच्या असेल तर तुम्ही मोठ्या पण करू शकता. याचप्रमाणे सर्व पिठाच्या मी गोळे करून घेते. हे पहा, इथं मी सर्व पिठाचे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण कडकणी लाटून घेऊ. बाजूला मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर आपली कडकणी खाली चिटकत असेल ना पोळपाटाला तर थोडं पीठ लावलं तरी चालेल. माझं पीठ आहे ना मस्त भिजलेलं आहे बघा, अजिबात चिटकत नाही आहे, त्याच्यामुळे मी लावत नाही आहे. आणि कडकणी लाटल्या लाटल्या ना लगेच तळू नका तुम्ही, फारच ओलसर राहते ना तर व्यवस्थित तळल्या जात नाही. थोडंसं तरी ना एक अर्धा तास सुकू द्या त्याला, म्हणजे छान तळल्या जातात कडकण्या. चवीला खूपच मस्त लागतात या कडकण्या. माझी आई तर लहानपणी बघायचं ना दोन दोन डब्बे भरून करायची. आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याकडं लहान मुलं येतात ना तर त्यांना खायला देतात. ही गावाकडची प्रथा आहे, अजून पण पाळतात, अजून पण बनवतात ते गावाकडे. तुमचं पीठ आहे ना पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ लावलं तरी चालेल. पण कडकणी लाटताना ना पातळच लाटा छान, तरच ती मस्त लागते खुसखुशीत. ही कडकणी आहे ना छान मस्त पातळ लाटलेली आहे बघा मी. आणि तुम्हाला गोल गरगरीत चांगली कडकणी पाहिजे असेल ना तर आपल्या घरी अशा डिशेस असतातच बघा, अशी डिश ठेवायची. आणि हे करंजीचं कात्रण आहे ना, त्या कात्रणने ना कडकणी अशी कट करून घ्यायची. छान मस्त एकसारख्या कडकण्या तयार होतात. आणि पीठ आहे ना पुढच्या कडकणीमध्ये वापरलं तरी चालेल. हे बघा मस्त कडकणी लाटून झालेली आहे. अशी एक टूथपिक घ्या आणि इथे ना असं होल करा त्याला, म्हणजे देवीला आपल्याला फुलोरा बनवताना ना हे ओवायला बरी पडते बघा. ही अशी कडकणी छान तयार झालेली आहे बघा.
ही कडकणी आहे ना अशी कापडावर ठेवायची आहे. माझं पीठ ना अजिबातच पोळपाटाला नाही चिटकत आहे बघा. हे पहा, दुसरी पण झाली आहे बघा माझी लाटून. याच पद्धतीने मी सर्व कडकण्या लाटून घेते. हे पहा, सर्व कडकण्या लाटून झालेल्या आहे बघा. आता आपण याला तळूया. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण ना चांगलं गरम झालेलं आहे बघा. आता आपण यामध्ये कडकण्या तळूया. कडकण्या आहे ना तुम्ही मीडियम गॅसवरच तळा. बारीक पण गॅसवर तळल्या ना तर तेलकट होतात आणि फुल गॅसवर तळल्या ना तर लगेच लाल होईल. कडकणी तळताना ना खूप लाल रंग होईपर्यंत नका तळू तुम्ही, कारण गूळ आहे ना याच्यामध्ये, तर नंतर पण त्याची कुकिंग प्रोसिजर चालू राहते ना, त्याच्यामुळे लालसर दिसते मग कडकणी. याच कलरवर तळा तुम्ही कडकणी. आणि चिमट्याचा वापर करा, म्हणजे तेल ना आपल्याला पूर्ण नितळून काढता येतं बघा. कडकणी तळायला ना काहीच वेळ लागत नाही, पटकन तळून होतात. फक्त लाटायलाच थोडा जास्त वेळ लागतो. भराभर तळून होत आहे बघा कडकणी. खूप सोप्या आहे कडकण्या बनवायला ह्या, आणि कमी साहित्यात बनतात, चवीलाही खूप छान लागतात आणि पौष्टिक पण आहे खूप कडकणी ही.
असं पूर्ण तेल ना व्यवस्थित नितळून करा. या पिठामध्ये बघा इतक्या कडकण्या झालेल्या आहे. कडकण्या ना खूपच सुंदर झालेला आहे. रंग तर बघा किती छान आलेला आहे कडकण्याला. आणि ही कडकणी ना तुम्हाला तोडून पण दाखवते बघा. अजिबात कडकणी ना तेलकट झालेली नाही आहे बघा. चवीला पण ना खूप भारी लागतात या कडकण्या.
कडकणी खूपच मस्त कुरकुरीत झालेली आहे. इतक्या या पिठापासून मीडियम साईजच्या 55 कडकण्या तयार झालेल्या आहे. या पिठापासून नवरात्रीमध्ये देवीसाठी दागिने पण बनवले जातात. वेणी, फणी, आरसा, कुंकवाचा करंडा, बांगड्या, जोडवे असे बरेच दागिने बनवतात. या नवरात्रीमध्ये माझ्या या पद्धतीने कडकण्या नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.